नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मोक्षदा एकादशीचे महत्त्व काय आहे याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशीचे व्रत अगदी भक्तिभावाने केले जाते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. प्रत्येक चंद्रमासातील शुक्ल व कृष्ण पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हटले जाते. एकादशी ही विष्णूची तिथी असून या दिवशी विष्णू भक्त तसेच विठ्ठल भक्त उपवास करतात. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला मोक्षदा तसेच मोक्षदायिनी एकादशी म्हटले जाते. मोक्षदा एकादशीला पितरांना मोक्ष देणारी एकादशी असे म्हटले जाते. जी व्यक्ती हे व्रत करील त्यांच्या पितरांसाठी मोक्षाचे दरवाजे उघडले जातील. या दिवशी उपवास केल्याने पुण्यप्राप्ती होते. मोक्षदा एकादशी साजरी करण्यामागील कथा आणि महत्त्व. महाभारत युद्ध सुरू असताना अर्जुन मोहग्रस्त झाला होता. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने गीतेचा उपदेश देऊन अर्जुनाला त्या मोहातून बाहेर काढले होते. त्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याची शुक्ल पक्षाची एकादशी होती. तेव्हापासून या एकादशीला मोक्षदा एकादशी म्हटले जाते. या दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूजा केल्यामुळे मोक्षाची प्राप्ती होते. त्यामुळे वारकरी संप्रदायात ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मोक्षदा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करावी. त्यानंतर भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीचे किंवा फोटोचे पूजन करावे. श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावावा. देवाला खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करावा. हे व्रत केल्याने दुसऱ्या दिवशी श्रीकृष्णाची पूजा करावी आणि ब्राह्मणांना अन्नदान करावे. हिंदू धर्मात एकादशीच्या व्रताचे विशेष महत्त्व आहे. प्रत्येक मासात दोन याप्रमाणे वर्षामध्ये चोवीस एकादशी येतात. एकादशीचे व्रत केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होते. त्यामुळे एकादशीला खूप महत्त्वाचे स्थान आहे. मार्गशीर्ष महिन्यात भगवान विष्णूची पूजा केली जाते. त्यामुळे या महिन्यात येणाऱ्या एकादशीला खूप महत्त्व आहे. अशा प्रकारे मोक्षदा एकादशीचे महत्त्व काय आहे याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.